हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. वीर काय करतोय तू? वीरा कपड्यांना हात लावू नको आता. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे जत्रा आणि आता आम्ही चाललेलो आहोत गावामध्ये. तर चला जाऊया.
माझे
खर्च घ्यायची आता मला.
अरे तेवढे तेवढे पैसे होते ना
बया
मी ठेवले.
शंभर रुपये भेटले.
दोन हजार झाले.
मला दोन आहे,
मला दोन
शंभर रुपये काहीच नाही आहेत तिथं. दोनशे भेटले.
मला दोनशे भेटले बरं का.
मला शंभरच आहे का?
सगळं समोर समोर
चिरा
धर
दोनशे रुपये दिले. वीर तुला किती भेटले?
दोनशे.
वीरला दोनशे भेटले.
मला दे, ते मला दे. तुला तू
धर शंभर शंभरच.
अरे भाऊ माझा नवरा म्हणे पाचशे पाचशे रुपये, तिचे पाचशे, याचे पाचशे आणि माझे पाचशे, असे पाचशे पाचशे रुपये,
हे वाटायला दोनशे धर.
बघू ना, बघू ना.
दीड हजार रुपये
शंभर रुपये दिले.
सगळे भांडताय खर्चीसाठी.
आता रे धर.
आजीला देतो इकडे शंभर शंभर रुपये.
मासा नाहीये पैसा मासा
धर.
गोलूला शंभर रुपये.
नाहीये.
खायला घे.
बया झाली खर्च
रुपये नाही राहिले.
हा ना. बर
बस.
अरे मला चारशे भेटले.
तू दोनशे दे, तू दोनशे दे.
कोण कोणते मला नव्हते दिले.
दोनशे दे.
अरे
दोनशे दे. माझ्या खिशात काहीच नाही राहिलं, काहीच नाही राहिलं, रुपया नाही राहिलं.
दे मामाला दोनशे रुपये दे रिटर्न. दोनशे दे मामाला, दोनशे दे. काय भेटली. आता निघालोय आम्ही जत्रेला. बघू जत्रेत काय काय घेते, तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा.
जर आई खर्ची देते म्हणा मायवाली त्याला.
हा, माझी मम्मी खर्च देते. कोणाला देते नेमकी?
अरे मला दे,
भाऊला देते की मला देते?
भावना नाही नाही
अरे मला मला दे, मला द्या, मला द्या.
ती म्हणते मला दे.
अरे माझी परी बघा रे कशी बघती, तिच्या हातात कोणीच दिले नाही.
तिच्याकडे धर दादा.
धर बाळा, धर, बाबांनी दिलं.
अरे का मायवाली ती.
आणि बाबा मला
तू पगार झाला बावीस हजार आणि पाच हजार रुपये चाल.
हा बाबाला का आता तुम्ही द्यायला पाहिजे.
मी वाट पाहतो तू का पैसे देती.
हा.
ए फुल मी वहिनी काढलंच नाही,
आई, ठेव पटकन.
वीरने दिले लावायला.
ताई ते निघून जाते ना.
हं. भाऊ वहिनीला फोन घ्यायचे. आवाज दे बाबांना, कुठे गेले म्हणा.
बाबा, लपाछुपी नाही, लपाछुपीचा टाइम नाही हा. बाहेर या.
आम्ही चाललोय जत्रेला आणि बाबांना आवाज देते गाडीवर जायचंय, तर बाबा सापडत नाही आम्हाला. आणि वीर म्हणतो बाबा लपाछपी नका खेळू, लपाछपी खेळायचा टायमिंग नाहीये हा.
बा बा
बस बस एवढं नको ओरडू, येतील. श्री आवाज दे का बाळा, बाबांना आवाज दे.
ऋषी मामाचा मौज. बाबा बाबा बाबा
चलो मला बघायचं का माझी श्रेव किती छान रेडी झाली आहे. श्रेव वाव, मस्त पर्स घेतली. ए, वरती नको लावू बच्चा, केस बघ कसे झाले सोनं तुझे. वाव, कुठे चाललीस तू बाळा? भूल. चला चला मग जाऊ आता आम्ही भूर चाललोय जत्रेत. चला डायरेक्ट जत्रेत गेल्यानंतर भेटू आपण. आता आम्ही जत्रेमध्ये आता चाललोय वरती, देवाचं दर्शन घेतो आणि मग जत्रेत फिरतो.
हा ना मी सांग.
आता वरती गेल्यानंतर तुम्हाला मी खाली दाखवते किती छान दिसतंय. अजून थोड्या वेळाने अंधार पडला होता, खूपच छान दिसेल, लाइटिंग मस्त.
चला. पडले होते.
हे सगळी माझी फॅमिली माहेरकडची.
हा आता आम्ही आलेलो आहे गावच्या यात्रेत.
हा हा चला
आई आई आई
चला.
हा आमचे फोटो घे व्यवस्थित.
हा आता आलो इकडे आम्ही मंदिरात दर्शन घ्यायला.
आई ना.
चला जाऊया. लाईन लागली इकडे मोठी. बरं आहे का काका?
अरे एवढं मोठं झाला का तू? अरे बापरे, मोठं झालं तू आता.
<laughs>
ओळखतो ना मला?
फुलं बिलं घ्या ना.
निवद घेतले का मम्मी? इथे बाप्पाला पाया पडायचा. हा, खाली ठेव आणि पाया पड. हे फुल एक वा, फुल वा. असं फेकायचं नाही हा. आले आले, चल.
मला नाही बाहेर काढलं. आम्ही तिथं होतो. ए, चला हे.
वीरा इथे घे दर्शन. आला वीर, वीर येतोय आता खाली.
इकडे ना या ट्रेनमध्ये ना परी आणि वीर बसलेला होता बघा, सेकंड लास्टमध्ये बसलेले आलेत हे बघा. आणि परीला खूप मजा येत होती त्याच्यामध्ये बसल्यानंतर आणि ती फर्स्ट टाईम बसली हां, तर तिला खूप आवडलं. पहिला एक राऊंड झाल्यानंतर ती काय उतरायला तयारच नव्हती. मग मी तिला पुन्हा बसवलं दोघांना पण, आणि गोलूला पण बसवत होते पण तो रडायला लागला, तो नाही बसला. मग हे दोघं बसले, खूप मजा केली त्यांनी. नंतरही सेकंड राऊंड झाल्यानंतर पण परी उतरत नव्हती, पण जबरदस्ती मी तिला खाली घेतलं आणि तिला म्हटलं चल अजून खूप सारं आहे खेळायला, तिकडे जाऊया आपण. मग तेव्हा ती कुठेतरी रेडी झाली आणि मग नंतर आम्ही खाली जत्रेत गेलो. जत्रेत मला जास्त शूट नाही करता आलं, कारण ना परीला खूप हे करत होती की हे पाहिजे ते पाहिजे. मग मोबाईल पकडू की तिला काहीतरी घेऊ, मग त्यापेक्षा म्हटलं चला मुलं एन्जॉय करतील.
भाऊ घे, ही घ्यायची.